श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. तसेच याच दिवशी somvatiamavsya, pithoriamavsya आणि बैलपोळा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते दूर होण्यासाठी तसेच आपण जी काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळण्यासाठी भरपूर वेळा आपण मेहनत घेतो पण मेहनतीचे फळ आपल्याला मिळत नाही. मग कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय हे जरूर करावे. तर आता प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये संकटे येणार नाही असं होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच प्रत्येक आई-वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, मग अभ्यासामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलाची प्रगती व्हावी, पण काही केल्या तसे होत नाही. तर आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी देखील आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे, नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, ती जर घराच्या बाहेर गेली तर आपली नक्कीच प्रगती होईल. तर या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मकता येण्यासाठी तसेच इडापिडा दूर होण्यासाठी कोणते उपाय करावे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय हा करू शकता. तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते. आता ही पिवळी मोहरी आपल्याला कुठेही बाजारामध्ये जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज मिळून जाईल. आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा म्हणजे नक्की कोणती, तर आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या पतीवरती पडतो. मग आपल्या घराची, मुलांची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण बाहेरून देखील भरपूर वस्तू घरामध्ये आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडते. तसेच आपण देखील आपल्याबद्दल वाईट बोलत असतो की माझ्याच्याने हे होतच नाही किंवा माझं नशीबच चांगलं नाही, असे आपणच आपल्याबद्दल जर नकारात्मक बोलले तर आपल्या घरामध्ये आणखी नकारात्मक ऊर्जा ही वाढत जाते. त्यामुळे नेहमी घरामध्ये सकारात्मकच बोलायचं आहे. वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. तुम्ही चांगलं बोलाल तरी पण वास्तू तथास्तु म्हणेल आणि तुम्ही जरी वाईट बोललात तरी पण वास्तू तथास्तुच म्हणेल. आता या दिवशी आपण पिवळी मोहरी घ्यायची आहे, देवापुढं बसायचं आहे. प्रथम एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच जेव्हा पण amavsya असेल तेव्हा शक्यतो तरी प्रयत्न करा की घरामध्ये तिळाच्या तेलाचा दिवा आपण प्रज्वलित करावा. आता हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता यानंतर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. अगदी मूठ भरून पिवळी मोहरी घेतली तरी पण चालेल. एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये ही पिवळी मोहरी ठेवायची आहे. आता आपल्याला काही सेवा करायची आहे, कारण की आपण नुसते उपाय केले आणि त्यासोबत जर सेवा केल्या नाही तर त्याचा फरक हा आपल्याला दिसून येत नाही.
आता आपण सेवा करायची आहे तर आपल्याला अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच अकरा वेळा वेदोक्त वल्गा सूक्त आपल्याला म्हणायचं आहे. आता हे दोन्ही स्तोत्र आपल्याला पठण करायचे आहे किंवा तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे, नजरबाधा आहे, ती पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे, असे आपण माता लक्ष्मीला म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण म्हणायचं आहे. आता हे म्हटल्यानंतर आपण जी काही पिवळी मोहरी आहे ती आपल्याला थोडा वेळ तिथे देवापुढे ठेवायची आहे. अगदी पंधरा मिनिटे किंवा वीस मिनिटासाठी जरी पिवळी मोहरी देवापुढे ठेवली तरी पण चालेल. आणि त्यानंतर ही जी काही पिवळी मोहरी आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये टाकायची आहे. मग घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये, अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये देखील आपण ही पिवळी मोहरी टाकायची आहे. आपण हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडक्या सर्व उघडं ठेवायचं आहे. आता फक्त बाथरूम आणि टॉयलेटजवळ आपण ही पिवळी मोहरी टाकायची नाही. आता ही पिवळी मोहरी टाकत असताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करतच आपण पिवळी मोहरी टाकायची आहे. आता ही पिवळी मोहरी रात्रभर आपल्या घरामध्येच राहून द्यायची आहे.
आपल्याला
आणि आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण ही पिवळी मोहरी उचलायची आहे.
उचलायची
मग अगदी झाडूने जरी काढली तरी पण चालेल. आता ही पिवळी मोहरी तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा घेऊन त्या मातीमध्ये टाकली तरी पण चालेल. पण ही पिवळी मोहरी आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, घराच्या बाहेरच टाकायची आहे, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण आपल्याला आपल्या वाहनांचा देखील उतारा करायचा आहे. आपल्या घरामध्ये टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, तिची पूजा आपल्याला करायची आहे, उतारा आपल्याला करायचा आहे. तर वाहन पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर नारळाचा उतारा करायचा आहे. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आता तो नारळ आपल्याला त्या वाहनावरून तीन वेळा ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळत असताना आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ फोडायचा आहे. तसेच आपली टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो तर तिच्यावरती आपण गुलाल अर्पण करायचा आहे, तसेच ओवाळायचे देखील आहे. आपण हे प्रत्येक अमावस्येला केल्यामुळे आपल्या गाडीचा कुठेही अपघात होत नाही, तसेच कोणतंही संकट हे आपल्यावरती देखील येत नाही. त्यामुळे या अमावस्येला तुम्ही हा उपाय जरूर करावा. तसेच ही सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना आपण नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा या दिवशी बांधायचा आहे. अगदी कोहळा बांधला तरी पण चालेल. पहिल्यांदा कोहळा आपण देवापुढे ठेवायचा आहे. कोहळ्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर तुम्ही वल्गा सुक्तम अकरा वेळा पठण करायचे आहे आणि त्यानंतर तो कोहळा तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्ही बांधू शकता. यामुळे घरामध्ये येणारा व्यक्ती देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येत असतो. सर्व नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराबाहेर राहते, आपल्याला कोणतीही नजरबाधा होत नाही. त्यामुळे असा कोहळा तुम्ही या सोमवती अमावस्येला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जरूर लावायचा आहे.
तसेच या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जर लहान मुले असतील किंवा आजारी व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी देखील आपण एक उतारा करायचा आहे. विशेषतः आपल्या घरामधील मुलांना सारखी नजर लागत असते. मग मुलगा लहान असो किंवा मोठा असो किंवा मुलगी असो, तिला देखील नजर ही लागत असते. त्यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. तर त्यांच्यासाठी आपण हा उतारा करायचा आहे. तर आपण एक नारळ घ्यायचा आहे. नारळ प्रथम सोलून घ्यायचा आहे. त्या नारळावरती आपल्याला कोरड्या शेंदूर आणि त्रिशूळ हा काढायचा आहे. आता शेंदूर नसेल तर तुम्ही कुंकवाने देखील त्या नारळावरती शेंदूर हा काढू शकता. आता हे काढल्यानंतर आपल्या मुलाला किंवा कोणताही व्यक्ती असो त्याला चौरंगावरती बसवायचं आहे. फक्त दक्षिणेकडे तोंड करून बसवायचं नाही, पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून त्या व्यक्तीला बसवायचं आहे. आता त्या व्यक्तीवरून आपण हा नारळ सात वेळा किंवा पाच वेळा उतरायचा आहे. उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल किंवा कोणतीही नजरबाधा लागलेली असेल, आईची, बापाची, आजी आजोबाची, घरच्यांची, बाहेरच्यांची कुणाचीही नजर लागलेली असेल तर ती नजर दूर होऊ दे. माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे. मग शिक्षण असेल, नोकरी असेल, ज्या क्षेत्रामध्ये मुलाची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर ते सांगायचं आहे. तसेच मुलावरील सर्व आजारपण, संकटे, विघ्ने दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. किंवा जर पती असतील तर त्यांच्यावरतील संकटे, विघ्ने दूर होऊन त्यांची प्रगती होऊ दे असं म्हणायचं आहे. आता तो नारळ आपण पाच वेळा उतरून टाकल्यानंतर हा नारळ आपल्याला घराच्या बाहेर टाकायचा आहे. मग घराच्या बाहेर एखादी रिकामी जागा असेल अशा ठिकाणी आपण हा नारळ फेकायचा आहे. आता आपण हा नारळ परत घरामध्ये घ्यायचा नाही, आपण नारळ घराच्या बाहेरच टाकायचा आहे. वाटलंच तर तुम्ही घराच्या बाहेर जर डस्टबिन असेल तर तिथे हा नारळ ठेवू शकता, पण आपल्याला हा नारळ आपल्या घरामध्ये ठेवायचा नाही, लगेच बाहेर टाकायचा आहे. नारळ टाकून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.